सांगली महापालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक पंधरा व अठरामध्ये मुख्य रस्त्यावर उघड्यावर पडलेल्या गटारीवर झाकण नसल्यामुळे मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता असल्याने स्थानिक नागरिकांच्या मदतीने लोकहित मंचच्या वतीने महापालिका प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन केलं लोकहित मंचाचे अध्यक्ष मनोज भिसे यांच्या नेतृत्वाखाली शामराव नगरकडे कडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर अनेक महापालिका प्रशासनाच्या वतीने कामं सुरू आहेत परंतु स्थानिक ठेकेदाराकडून कामं तशीच अर्धवट ठेवली आहेत मुख्य रस्त्यावर असणाऱ्या गटारीवर गेल्या सहा महिन्यापासून अद्याप झाकण बसवण्यात आलेलं नाही त्यामुळे या ठिकाणी वारंवार वार वाहन चालकांना शाळकरी मुलांना वयोवृद्ध लोकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय यामध्ये पडून एखाद्याचा मृत्यू झाल्यानंतरच महापालिका प्रशासनाला जाग येणार का असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी रास्ता रोको आंदोलन केलं असून येत्या दोन दिवसात हे काम पूर्ण न झाल्यास महापालिका हद्दीतील सुरू असलेली सर्व विकास कामं बंद पाडू असा इशारा यावेळी दिला यावेळी सामाजिक कार्यकर्ते रज्जाक नाईक नदा पेंटर शाहरुख सणदी उमार नाईक संजय पावसकर इरफान खाटी गणेश थोरवे सतीश काशीद मजर मुल्ला राधाकृष्ण चावला युनुस जमादार मलिक बेपारी अमित कांबळे इत्यादी स्थानिक नागरिक उपस्थित होते सांगली जिल्हा रस्ता म्हणजे शामराव नगर आहे गेले सहा महिने झाला हा किती मोठा खड्डा पडला आहे आज आम्ही लोकहित मंचच्या वतीने तर रास्ता रोक आंदोलन केलं आहे की ह्याबाबत कोणती महानगरपालिकेचे बांधकाम विभागाचे अधिकारी याकडे कर दुर्लक्ष करतात आयुक्त साहेबांना आमची विनंती आहे की सांगली मिरज महानगरपालिकेचे कर्तृत्तेचे आयुक्त शुभम मुक्ता साहेबांना की हा खड्डा तातडीने तातडीनमधवा अन्यथा लोकहित मंचच्या वतीने सांगली मिरज कुपाड महानगरपालिका क्षेत्रात जे रस्ते चालू आहेत हे सगळे काम आम्ही बंद पडू येत्या काही दिवसात हा खड्डा जर नाही जर मुजवला सगळी जी विकास कामं महानगरपालिका क्षेत्रात आहे ते बंद पडण्याचा आम्ही शाळा लोक वतीनं देतो की वेटीस धरण्याचं काम श्यामराव नगरमधील नागरिकांना हे प्रशासन करते आणि हे अधिकारी करतात की कोणतेही अधिकारी या गोष्टीकडं लक्ष देत नाहीत एखाद्याचा दे बळी जर गेला कि की अधिकारी किती निर्लयचेपणे महानगरपालिकेचे बांधकाम विभागाचे आहे की नाही एखाद्या बळी लहान मुलं जरा बळी केल्या याला जबाबदार कोण असेल तर महानगरपालिका प्रशासनातील बांधकाम विभाग आमचा साफ आरोप आहे की लोक इत हे जबाबदार पूर्ण आहेत आणि आयुक्ताने याची तातडीनं युक्त आयुक्त साहेबांनी घ्यावी आणि हा खड्डा नाही तर मुजवला तर महानगरपालिका क्षेत्रातील सर्व जी विकास कामं चालू आहे ते बंद करण्याचा इशारा आम्ही लोकहित मंचमधून देत आहे